प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
आणि महाराष्ट्राला विवेकाची दृष्टी दिली. याचा परिणाम असा झाला की या मातीत ममत्वाची पेट फुलली, एकात्मतेची दिंडी निघाली, समतेची पताका खांद्यावर फडकली, सदाचाराचा व्यापार फुलला व मानवतेची एकच टाळी झाली. या टाळीचा निनाद संपूर्ण महाराष्ट्रभर घुमला. ज्याला ही टाळी पकडता आली त्याला महाराष्ट्र समजला. आणि याच महाराष्ट्रातील अनुशेष न भरून निघालेल्या मातीतून शब्दवैभवाच्या बागा मात्र आम्ही नक्कीच फुलवल्या आणि अनेक संत कवी, कवयित्री, साहित्यिकांनी आपल्या लेखणीने मराठवाड्याला सुजलाम सुफलाम केले. अत्यंत अभिमानाने एक गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटते, मराठीचे आद्य कवी मुकुंदराज हे मराठवाड्यातले आणि खर तर मराठी भाषेचा जन्म मुळी मराठवाड्यामध्ये झाला, म्हणून मराठी भाषेची जन्मदात्री ही मराठवाडा भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये भक्तिवैभव आणि साहित्य वैभव ज्या संतांनी उभं केलं ते संत ज्ञानेश्वर मुळात मराठवाड्यातले, म्हणून हा मराठवाडा कायम या महाराष्ट्रासाठी साहित्य वैभवामध्ये एक अग्रस्थान ठेवून आहे. आणि याच साहित्याला गवसणी घालणारे तमाम महाराष्ट्रातील कवी आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्व कवींचं, या सर्व आपल्या शब्दवैभवाने महाराष्ट्राला मंत्रमुग्ध करणारे आणि ज्या ज्यावेळी गरज पडेल त्या त्यावेळी शब्दांचे आसूड ओढून इथल्या शासनाला, प्रशासनाला आणि सरकारला जागेवर आणि वटणीवर आणणारे तमाम साहित्यिक या ठिकाणी आहेत. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. मंचावरील तमाम मान्यवर आणि साहित्यिकांना विनंती करतोय की दीप प्रज्वलनाने आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करावी. बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण, शेतकऱ्यांचा राजा, कष्टकऱ्यांचा सर्जा म्हणून आपण ज्यांना ओळखतो आणि ज्या राजाने छत्रपती पदाचा वापर लोककल्याणासाठी केला तो सर्वांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा यांना अभिवादन करून आजच्या या सोहळ्याची आपण सुरुवात करतो आहोत. या ठिकाणी सर्व कवी मंडळी, माजी आमदार सन्माननीय मोहनाना हंबर्डे, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय व्यंकटरावजी गोजेगावकर साहेब, त्यासोबतच माजी आमदार सन्माननीय अविनाशजी घाटे साहेब, या सर्वांसह उपस्थित सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत.
या व्यासपीठावरील सर्व मंडळी, माझी आई आणि ज्यांचं ऐकण्यासाठी आपण इथं सगळेजण जमला ते सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलं की प्रास्ताविक पर भाषण प्रवीण चिखलीकर करतील, परंतु कार्यक्रम कोणी आयोजित केला त्यांनी प्रास्ताविक पर भाषण करायला पाहिजे. परंतु माधव पावडे यांना चिखलीकरांचा मानसपुत्र म्हणतात, त्याच्याबद्दल मानसपुत्रानं केलं का आणि पुत्रानं केलं का असं एक सांगड या ठिकाणी सूत्रसंचालन करणाऱ्यांनी घातलेली आहे. आणि निश्चितच चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला. तसा नांदेडला खूप मोठा वारसा आपला या ठिकाणी लागलेला आहे. मी कैलासवासी भारतभूषण गायकवाड यांच्या कुटुंबाशी निगडीत आहे. ते माझे चुलत चुलते पडत होते, त्याच्यामुळं कविता चारोया यांच्याशी आणि माझ्या कुटुंबाशी फार जवळच नातं. केव्हा केव्हा मी सुद्धा असे चारोळ्या तयार करत होतो सावंत सर, परंतु आपल्याला माहित आहे की राजकारणाच्या आरोयामध्ये आल्यामुळे सगळ्या चारोळ्या राहून गेल्या. तयार केलेल्या सगळ्या विसरून गेल्या, परंतु ऐकून ऐकलेल्या खूप अशा स्मरणामध्ये राहत असतात. परंतु एक वेगवेगळ्या क्षेत्रातली आवड असणारा हा आपला नांदेड जिल्हा आणि याला लाभलेले सर्व साहित्यिक कवी, माझा एक मानस आपल्या सगळ्यांच्या समोर आहे सर की मी या दोन चार महिन्यापासून मी ग्रामीण कवी संमेलन, ग्रामीण साहित्य संमेलनामध्ये होतो. आमच्या बरबडेकर साहेबांनी कार्यक्रम ठेवला, आमचे बाबासाहेब पाटील अहमदपूरचे आमचे सहकार मंत्री ते उपस्थित होते. हे ग्रामीण भागाचे साहित्य आणि कविता याचं एक सांगड घालून एक नांदेड जिल्ह्यासाठी सर आपण एक चांगली पर्वणी द्यावी आणि त्याकरिता आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी म्हणून लागेल त्या ठिकाणी म्हणून इथं कुठल्याही पक्षाचा विषय म्हणून नाही, परंतु त्या ठिकाणी एक रसिक म्हणून जे जे आपल्याला या ठिकाणी अधिकच चांगलं करता येईल ते करण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी मी आपल्या सगळ्यांच्या समोर विनंती करतो.
चिखलीकर साहेबांचा प्रवास आता ते थोड्या वेळानंतर आल्यानंतर सांगतील, त्याच्यामुळे रिपिटेशन भाषण नको. परंतु गेल्या असा एकही पक्ष आता शिल्लक राहिला नाही राज्यस्तरावरचा आणि देशस्तरावरचा की ज्या पक्षामधून ती निवडणूक लढवली नाही तर जिंकले नाही. परंतु माधवराव पण काही दिवस सोबत होते, नंतर काही दिवस कुठेतरी रमले, थांबले. परंतु रमल्याने आणि थांबल्याने कुठं नातं थांबलं नाही, ते नातं असं अदृश्य राहिलं, अदृढ राहिलं आणि त्याचाच एक फलित म्हणून त्याचं किंवा त्याचं एक प्रतीक म्हणून हा कार्यक्रम माधवरावांनी या ठिकाणी आयोजित केला. निश्चितच या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि उद्घाटक आल्यानंतर भाषण होणार आहे, त्याच्यामुळं मी त्यांच्या वतीनं कार्यक्रमाचं गोजेगावकर साहेब उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि आपल्या सगळ्या रसिकांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांची हौस या ठिकाणी पुरवून घ्यावी आणि त्याच्यामध्ये आमचाही सहभाग असेल एवढे या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आमच्या सर्व पावडे चिखलीकरमध्ये आम्ही सर्व कुटुंबातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो, आपलं आपलं स्वागत करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सीसीटीव्ही मधून सगळे बघत होते आम्ही, क्या टाळ्या कोण कोण वाजवत नाहीत. पुढल्या वर्षी त्यांना प्रवेश नाही. आणि टाळ्या कुठं वाजवायच्या हे देखील आम्हाला समजते कुठं वाजायचं.
करण्यास नवी क्रांती यंत्राणे वंदिली माती, करण्यास नवी क्रांती यंत्राणे वंदिली माती, इथल्या कळ्या फुलांनी दुनियेस जोडली नाती. धावते गाव माझे, धावते गाव माझे, धावते गाव माझे, तरी चाले गाव गाडा, मराठीच हा बाणा जपतो मराठवाडा, हो आपला मराठवाडा. मराठवाड्याचं वैभव असणारं नांदेड शहर सर्वार्थाने विकासात्मक, साहित्यिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रामध्ये जे मराठवाड्याचं वैभव म्हणून ओळखलं जातं ते नांदेडची भूमी. आणि याच भूमीतल्या आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या आज वाढदिवस. मी स्वतः आणि सर्व कवींच्या वतीने त्यांना अभिष्ट चिंतन करतो. पाडगावकरांच्या शब्दात सांगायचं तर ज्यांची हृदय झाडाची असतात त्यांनाच फक्त फुले येतात, ज्यांची हृदय झाडाची असतात त्यांनाच फक्त फुले येतात आणि तीच माणसं पावसाळा हुंगून घेतात, तीच माणसं पावसाळा हुंगून घेतात. सगळा पावसाळा हुंगून घेणारा माणूस म्हणून लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा गौरव आता मी काही शब्दांमध्ये ऐकलेला आहे. माधवराव पावडे, आमचे मित्र शिवाजी आंबुलगेकर यांच्या सदैव ऋणात आहेच आहे. समोर सगळी मान्यवर मांदियाळी आहे आणि आत्ताच साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेले आदरणीय सुरेशराव सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या द्या की हे जे नांदेडच्या वैभवांची गोष्ट मी केली ना, त्यातला एक बिंदू, एक मणी, एक मुकुटमणी हा सुरेशराव सावंतांच्या रूपातला आहे. कविता का वाढदिवसाला कविता का प्रवीणजी, कशासाठी कवी संमेलन? कारण प्रत्येक क्रांतीच्या मुळाशी कविता आहे, प्रत्येक क्रांतीच्या मुळाशी कविता आहे. आणि मग ती क्रांती कुठल्याही क्षेत्रातली असो, आज कोणत्या क्रांतीची गरज आहे ती ती सगळी क्रांती करायची असेल तर त्याच्या सगळ्या मुळाशी कविता असते. आणि ती कविता या ठिकाणी शंकर राठोड, निलेश चव्हाण, आमचे मुकुंद राजपंखे, किशोर बळी, तुकाराम धांडे, नारायणपुरी, केशव खटिंग, राजेसाहेब कदम, तळेगावकर, रोहिणी पांडे, श्रीनिवास मस्केश, इकडे म्हणजे बस मनोहर बसवंदे, हे सगळेजण आज तुमच्या समोर येणार आहेत, आपली वेगळी रचना घेऊन येणार आहेत आणि या सगळ्यामध्ये कविता ही आपल्या समोर ठेवणार आहेत आणि ती क्रांतीची कविता असेल. ती प्रत्येक कविता ही क्रांतीची असेल. याचं कारण आहे की आम्हाला बदलायचंय. आता खूप छान हंबर्डे सूत्रसंचालन करताना मला तर वाटत होतं की यांचं सगळं भाषण ठेवलं असतं तर कविता ठेवायची काही गरजच नव्हती. सगळ्या ग्रेसांपासून नरहर कुरुंदकरांपर्यंत त्यांनी सगळं इथपर्यंत आम्हाला ऐकवलेलं आहे. एखाद्या मैफिलीमध्ये अशा पद्धतीचं निवेदन यावं ही सुद्धा या मैफिलीच्या आगाजाची एक चांगली सुरुवात असते. म्हणून हंबर्डे सुद्धा खूप छान या ठिकाणी व्यक्त झालेले आहेत. मित्र हो, माझ्या यांच्यासाठी तर बोललो मी, माझ्या सगळ्या कवी मित्रांसाठी बोलणार आहे. म्हणजे सुरेशराव सोडून बाकी सगळे जे आहेत ना, इथे दोन तगडे निवेदक आहेत.
सर्वार्थाने तगडे निवेदक आहेत. किशोर खटिंग आणि राजेसाहेब कदम, त्या दोघांकडे जरा बघितलं की मी जरा त्यांच्यापासून सरकून बसलेलो आहे इकडे, है ना. हे दोघं जण निवेदनला आहेत आणि हे आम्हाला सगळ्याला चांगलं ओळखतात, ते आमच्याबद्दल बोलणार आहेत. म्हणून मी माझ्या सर्व सहभागी कवींना विनंती करेल की एक शुभेच्छाचं एक वाक्य आणि सरळ सरळ कविता ही आपण ठेवावी. ही लोक कविता ऐकायला आलेली आहेत. सोडा अंधाराची भीती हेच मातीच सांगण, सोडा अंधाराची भीती हेच मातीच सांगण, गावागावात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण, गावागावात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण. उन्हाच्या झळा सोसून झाल्या, पावसाच्या धारा नाचून गेल्या, उन्हाच्या झळा सोसून झाल्या, पावसाच्या धारा नाचून गेल्या. रास मोठी मोठी व्हावी, रास मोठी मोठी व्हावी, गारव्याच हे मागण, गावागावात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण, राणा राणात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण. वीज ही मोठी आहे करामती, वीज ही मोठी आहे करामती, पाण्याला म्हणती या धाव शेतामंदी. लोड शेडिंगचा धसका, लोड शेडिंगचा धसका, नको फुकटच लोढण, राणा राणात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण. कर्जाचा फार नको करू घोर, माधवराव शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, कर्जाचा फार नको करू घोर, पॅकेजचा भार मागू नको यार, पॅकेजचा भार मागू नको यार, मळ्या मळ्यावर घुमूया, मळ्या मळ्यावर घुमूया, नवी ज्ञानाची गोफन, राणा राणात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण, गावागावात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण. जुगारी नशेचा नको रे बाट, जुगारी नशेचा नको रे बाट, नव्या दिशेनं शोधूया वाट. इको कमी करा जरा. जुगारी नशेचा नको रे बाट, नव्या दिशेनं शोधूया वाट, विष फासाला आता, विष फासाला आता, टाकू गाळून गाळून, राणा राणात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण, गावागावात फुललया तुझ्या कष्टाच हे चांदण.
शेवटी शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि त्याला कुठल्याही अंधाराची भीती राहिली नाही पाहिजे. सरकार कोणाचंही असो, कवी हा नेहमी विरोधी पक्षात असतो आणि हे सगळे विरोधी पक्षातले बसलेले पत्रकार आणि कवी हे नेहमी तसेच असतात. मला वाटतं की जसं हंबर्डेने सांगितलं की व्यवस्था जाग्यावर आणण्यासाठी जी शब्दांची हुकूमत लागते ती शब्दांची हुकूमत या सगळ्यांमध्ये आहे. आपण जर जोरदार यांना दाद द्या. माझी या सगळ्या माझ्या सहकार्यावर माझा विश्वास आहे आणि तुमच्यावर तर जास्त विश्वास आहे, कारण मुकुंदच्या एका गझलेचा शेर सांगणार आहे की प्रतापराव चिखलीकरांसाठी, माधवरावांसाठी तो शेर आहे, इथं आमदार साहेब आहेत त्यांच्यासाठी शेर आहे की लोक येतील धावून शब्दावरी, लोक येतील धावून शब्दावरी, वागणे आपले चांगले पाहिजे, वागणे आपले चांगले पाहिजे. इतके लोक आले याचा अर्थच आपल्या सगळ्यांच्या चांगल्या वागण्याचा आहे, प्रतापरावांच्या चांगल्या वागण्याचा आहे, माधवरावांच्या चांगल्या वागण्याचा आहे. म्हणजेच नांदेडकरांच्या चांगल्या वागण्याचा आम्हाला आस्वाद मिळावा. धन्यवाद.
धन्यवाद सर. कविता ही क्रांतीची बीज असते असं सर म्हणाले. अनेक जण म्हणतात आता आम्हाला बरेच घरचे वगैरे हे काय करतो की ते म्हणाले कवितेने भूक भागत नाही, ते म्हणाले कवितेने भूक भागत नाही. मी म्हणालो लिहून तरी बघा, भूकच लागत नाही. ते म्हणाले कवितेने भूक लागत नाही, कवितेने भूक भागत नाही. मी म्हणालो अरे लिहून तर बघा, भूकच लागत नाही. कष्टाचा एक त्यांनी उल्लेख केला. मी लातूर जिल्ह्यातला आहे आणि प्रतापराव चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसाला येताना लातूरकर म्हणून विशेष आनंद आहे, कारण आमच्या लातूरची जी अकरा वर्षे हुकूमत महाराष्ट्रावर होती यांच्याशिवाय ती खूप अवघड होती हे मला माहिती. आता प्रवीण पाटील म्हणाले की कुठे जातात, कसे जातात, कसे, ते आल्यानंतर मी सांगणार आहे कसे जातात आणि कुठं काय करतात. त्यांच्या माघारी सांगण्यात अर्थ नसतो. तर कष्टाचा विषय निघाला. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये, मी अहमदपूर तालुक्यातला आहे, जपानचा शेतकरी एके दिवशी आला. अरे म्हणलं जपान आणि भारत एकच दिवशी स्वातंत्र्य मिळालेले, आमचा बाप मर्सिडीज गाडीतून जातो शेतात, आणि या भारतातल्या लातूर, महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातले लोक शेतकरी आत्महत्या करायला लागले, काय प्रकार आहे? एकतीस मेच <laughs> तारीख होती, एकतीस, हा म्हणजे लातूर नांदेड आणखी म्हटलंच नाही वाटायला. आला बा आमच्या तालुक्यात शेतकरी बघाव तरी म्हणलं. एकतीस मे ची तारीख होती, सात जूनला पेरणी होणार होती. असा खेड्यातून जात असताना एक आमच्यासारखा पाटील चिंचेच्या झाडाखाली आराम झोपलेला. दुपारी याला कळत नव्हतं का झोपला हा. गाडी उभी केली, म्हणलं का रे बा का झोपला, कोण आहेस तू? आपण पाटील हा म्हणला, हे जिथपर्यंत नंबर दिसायले आपलेच आहेत. बरं म्हणलं, मग झोपलास का, मग काय करू? अरे पेरणी जवळ आली, पेरणी पूर्व मशागत कर. पाटील म्हणलं त्यानं काय होते?
त्यांना काय होतंय? त्यांना मला अरे त्यांना काय होतं म्हणजे जमीन चांगली तयार होते, पीक चांगलं उगवतं. पीक उगवल्यानं काय होतंय बापू मला? पीक उगवल्यामुळं उत्पादन चांगलं होते, उत्पन्न वाढतंय. उत्पन्न वाढल्यानं काय होतंय बापू म्हणला पाटील आमच्या इकडचं उत्पन्न वाढल्यावर पैसा भरपूर येतो. मला पैसा भरपूर आल्यानं काय होतंय? अरे पैसा भरपूर आल्यावर आराम करायला मिळते तुला, मग आता काय करावं? हे असं कळलं ना, थोडं उशिरा कळतं काय झालं, ठीक आहे नाही? तर हे असं हे कारण आहे सर शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं. तुम्ही जे सांगितलं कष्टामध्ये कमी, आमच्या इकडचं सांगतो, इकडले खूप चांगले आहेत, परत जायचे. जरी इकडे बरेच पाहुणे असले तरी चांगले आहेत असं म्हणायला हरकत नाही, परत जायचं असतं. पुढचे कवी आहेत बघा, चिखलीकर साहेबांवरचे प्रेम विदर्भातले अकोल्याहून आलेले आहेत. त्यांनी मला आल्याबरोबर विचारत होते की चिखलीकर साहेब असं असं इकडे जातात, कुठेही गेले तर निवडून कसं काय येतात, काय मंत्र आहे आणि जातात का? तर किशोर बळे, ज्यांना आपण आमच्यासोबत आई टीव्हीच्या साहित्य दरबारमध्ये पाहिलं आहे, इतरही चॅनल पाहिले, असे आमचे मित्र किशोर बळे सरांना विनंती आहे की आपण मंचावरती यावं, व्यक्त व्हावं.
धन्यवाद. जगात दोन प्रकारचे लोक राहतात, एक तर अतिशय आनंदित असतात किंवा विवाहित असतात. नाही, बरोबर आहे की चुकलंय तुम्ही, म्हणजे मला सांगा काही चुकलं असेल तर. कारण लग्न ही अशी जखम आहे जी होण्यापूर्वीच हळद लावली जाते, बरोबर आहे ना? अरे बापरे, टाळ्या वगैरे सुद्धा. <laughs> नाही, खरं आहे, कारण माणूस आयुष्यभर आनंदात राहू शकत नाही, कधी ना कधी त्याचं लग्न होते. मी तुमचे चेहरे पाहत होतो आल्या आल्या की बा हे कसं की नेमकं काय गणित आहे याच्यामध्ये, तर साहेबांनी सांगितलंच की आरोळ्यांमुळे चारोळ्या ते विसरून गेले. एकदा एक आरोळी जर आपल्या घरात आली तर मग सगळ्या चारोळ्या आपल्याला विसरूनच जाव्या लागतात, बरोबर आहे ना? <laughs> तर फार गंमत असते, शब्द जे आहेत ना ते शब्द फार जपून वापरावे लागतात. आमच्या गावातल्या पेंटरला सांगितलं की बुवा इथं मोठं बोर्ड लिही, हागणदारी मुक्त गाव, तर त्यानं लिहिलं मुक्त हागणदारी गाव. किती फरक पडला बघा. त्याचा अर्थ जर लक्षात, म्हणजे एका जणांनी सहज विचारलं की काय म्हणतात पोरं बाळ, तर हा काय म्हणे की पहिलीला एक आणि दुसरीला एक.
आता त्याला सहज सांगायचं होतं की पहिल्या वर्गात एक आहे आणि दुसऱ्या वर्गात एक शिकते लेकरू, दोघं असं पण होतंय. मॅडम सहज शिकवत होत्या की बा नाव लिहा, वर्ग शिक्षिकेचं नाव लिहा, तर मॅडमचं काहीतरी नाव शालिनी वगैरे, नवऱ्याचं नाव तुषार. आता तुषार लिहिताना त्या मॅडमला काही ते सहन होत नव्हतं की ऱ्हस्व दीर्घ चुकलेलं वगैरे. मॅडम म्हणाल्या बरोबर लिहा. आता एका पोरानं विचारलं म्हणजे तुषारची तू पहिली की दुसरी? लेकरं जे आहे ना हे एवढे निरागसपणे बोलत असतात, खूपच निरागसपणे, म्हणजे त्याच्या मनात असं नाही की याचा काही वेगळा अर्थ निघतो बा वगैरे. तसं आमचा अं, ह्या ज्या गमती जमती आहेत ना ह्या भरपूर काही सांगता येतील, परंतु आता सूचना अशी केलेली आहे की तुम्ही कवितेच्या व्यतिरिक्त जास्त बोलू नका, पण म्हटलं एक जरा सुरुवात म्हणून काहीतरी थोडंसं बोलावं. <laughs> गझल एक सादर करतो की ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही. ते काही जे बालपणीचं आहे ते सगळं असं हरवून गेलंय आता, आता ते परत येणार नाही, ते तुमच्या आयुष्यात सुद्धा येणार नाही. आणि कविता काय आहे, गझल काय आहे, साहित्य, मला असं वाटतं की काहीतरी हरवून गेल्याची जाणीव आहे. मग त्या संवेदना हरवत चालल्या आहेत का, माणूस पण हरवत चाललाय का, ते गाव पण हरवत चाललाय का, अनेक गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल. तेवढंच मला या गझलेतून मांडायचं आहे. मी फार लांबवत नाही, जास्त वेळ घेत नाही. की ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. हे ऋतू कोणते आले, ही कशी माणसे झाली. हे ऋतू कोणते आले, ही कशी माणसे झाली. काळजात वसंत नाही, पापण्यात श्रावण नाही. काळजात वसंत नाही, पापण्यात श्रावण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही. देखणी इमारत आहे, किलबिलते अंगण नाही. तंत्रज्ञानात हरवली अक्षरे तुझ्या रक्ताची. व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टा वगैरे वगैरे. तंत्रज्ञानात हरवली अक्षरे तुझ्या रक्ताची. चिठ्ठीस प्रयोजन नाही, पत्राचे कारण नाही. चिठ्ठीस प्रयोजन नाही, पत्राचे कारण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही. देखणी इमारत आहे.
किलबिलते अंगण नाही. इवल्या पिल्लांच्या पाठी स्वप्नांचे मनभर ओझे, इवल्या पिल्लांच्या पाठी स्वप्नांचे मनभर ओझे, हुंदडे नदीच्या काठी ते धुंद बालपण नाही. हुंदडे नदीच्या काठी ते धुंद बालपण नाही, ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही. देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. मी कशास उधळू येथे स्वप्नांचा व्यर्थ फुलोरा, मी कशास उधळू येथे स्वप्नांचा व्यर्थ फुलोरा, ही गझल दोस्त हो माझी मोदींचे भाषण नाही. मी कशास उधळू येथे स्वप्नांचा व्यर्थ फुलोरा, ही गझल दोस्त हो माझी नेत्याचे भाषण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. अमुचे काटेरी जगणे थोडेसे फुलून यावे, अमुचे काटेरी जगणे थोडेसे फुलून यावे, माझे तुमच्या बागेशी कुठलेही भांडण नाही, माझे तुमच्या बागेशी कुठलेही भांडण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही. भरल्या पोटांना येथे आग्रही विनंती आहे, भरल्या पोटांना येथे आग्रही विनंती आहे, जे खरे खुरे उपवासी त्यांनाच निमंत्रण नाही, जे खरे खुरे उपवासी त्यांनाच निमंत्रण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. आणि शेवटचा शेर सादर करतो आहे. गझल हा एक वेगळा प्रकार अलीकडे खूप लोकप्रिय होत चाललेला, त्यामध्ये मुद्दा मी एक रचना सादर केली. आणि या सभागृहामध्ये भीमरावजी पांचाळे यांच्या मैफिलीचं निवेदन करण्यासाठी अनेकदा इथे येऊन गेलेलो आहे यापूर्वी, आणि आज ही गझल आपल्या समोर सादर करताना अतिशय आनंद होतो आहे. नाही या शब्दाचं जे रिपिटेशन आहे ते बघा याच्यामध्ये, आणि मला असं वाटते की प्रत्येक जण जगण्यात हा अनुभव कधी ना कधी घेतो की नाहीस इथे तू आता जगण्याचा उत्सव नाही, नाहीस इथे तू आता जगण्याचा उत्सव नाही, नाहीस इथे तू आता जगण्याचा उत्सव नाही, पण असे कधीही नाही की तुझी आठवण नाही, पण असे कधीही नाही की तुझी आठवण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. धन्यवाद.
वा.
छान किशोर, अतिशय सुंदर रचना. आम्हाला आनंद वाटला की विठ्ठल वाघांच्या गावातून हा कवी कुरुंदकरांच्या गावात आलेला आहे. ही मोठी गोष्ट आहे. आम्ही त्या अंगाने तुमच्याकडे बघतो. इतकी चांगली गझल तुमच्याकडे असताना तुम्ही त्याच्या अगोदर विनोद सांगावेत याच्याबद्दल मी काही सूचना करत नाही, पण तुम्ही ती गोष्ट समजून घेतली पाहिजे. बघा, खूप उशीर झालेला आहे आणि मी आता निवेदनात अधिक का बोलणार नाही, त्याचं कारण असं आहे की अध्यक्षांची सूचना जशी कवींना लागू आहे तशी सूत्रसंचालकांनाही लागू आहे. आणि आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की सूत्रसंचालनाला माईक हातात द्यायचा आणि बाजूला सुरेश सावंतांना बसवायचं, म्हणजे साहित्यातलं एक तीर्थस्वरूप व्यक्तिमत्व, ज्यांच्या साहित्यिक योगदानाचा आपल्यावर एवढा मोठा प्रभाव आहे, त्यांच्या बाजूला बसून मी अधिकचं काही बोलू शकत नाही, महत्वाचं तितकं बोलतो आणि आपल्याला एक खात्री देतो. महत्वाची गोष्ट कोणती, की हे कवी संमेलन आम्ही निश्चित रंगतदार करणार आहोत, निश्चितच करणार आहोत. बाहेर जाणाऱ्या सगळ्या रसिकांना माझी विनंती आहे, कृपया उठू नका. मी आम्ही नंतर बोलू, सुरुवातीला काही चांगले कवी ऐकू आपण, जरा चांगल्या कवींना ऐकू, त्याच्यानंतर आम्ही बोलतो. फक्त मी आयोजकांचे याच्यासाठी आभार मानतो, त्यांनी आम्हाला कवी संमेलनाला बोलवलं याच्यासाठी आभार नाही मानत मी, कारण आम्ही त्यांच्या घरचे आहोत, आम्हाला खूप वर्षापासून बोलवतात. आणि मुळात आमचा राष्ट्रवादीचा आमच्यावर जीव आहेच. अजितदादांनी विधिमंडळात कविता म्हणली, राजूभाईंनी नेऊन भेटवलं तिथं, आणि तुम्ही दहा वर्षापासून भेटवता आम्हाला इथं कवी संमेलनामध्ये लोकांना. तुमचा आमच्यावर जीव आहेच, मुद्दा तो नाही. मुळात आयोजकांनी एवढे बॅनर लावले शहरामध्ये, एवढे बॅनर लावले आणि एवढे लोकांचे फोन आले, लग्नपत्रिका.